स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
आज जागतिक अपंग दिन सर्वत्र विविध उपक्रमाद्वारे साजरा केला जातोय. मात्र परभणीमध्ये अपंगांची अनेक प्रश्ने प्रलंबित असल्याने प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आले. परभणी शहरातील अपंगांना महानगरपालिकेकडून अपंग शेष निधी शिल्लक असतानाही मिळत नसल्याने आज जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी लाक्षणिक उपोषण केले. या उपोषणाला मोठ्या प्रमाणावर अपंगांची उपस्थिती होती. परभणी महानगरपालिकेने तात्काळ अपंग शेष कल्याण निधी इतरत्र न वगळता अपंगांच्या विकासासाठीच खर्च करावा, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कविता पवार, धुळे जिल्ह्यात आज परभणीत भीक मागो आंदोलनासाठी आलो आणि या आंदोलन इतका आज अपंग दिवस असून अपंगांसाठी आज आंदोलन करून त्यांच्या जो हक्काचा आणि अधिकाराचा जो पैसा आहे तो मागावा लागतोय, हीच खूप लाजिरवाणी गोष्ट शासनासाठी हवा पाहिजे.
आज तीन डिसेंबर जागतिक अपंग दिन संयुक्त राष्ट्र संघाने ठरवून दिलेल्याप्रमाणे आज भारतभर हा जागतिक अपंग दिन साजरा केला जातो आहे. या जागतिक अपंग दिन साजरा करण्यामागे बरेचसे काही उद्देश असतात. कोणी आंदोलन करत आहे, कोणी आनंदानं रॅली काढत आहे, कोणी अपंगांना पेढे वगैरे वाटत आहे. पण इतके आनंदाचे दिवस या देशामध्ये अजून तरी अपंगांच्या बाबतीत आलेले नाही. अपंगांच्या बाबतीमध्ये असलेली या देशातील उदासीनता, माननीय नरेंद्र मोदींनी दिव्यांग शब्द देऊन खूप काही मोठं केलं. अपंगांना चांगला शब्द मिळाला, ज्यांना लंगडे पांगळे अंधाळे असं न म्हणता एक शब्द जे मिळाला तो अत्यंत चांगली बाबाची बाब चांगली बाब. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट या सरकारनं करायला पाहिजे की अपंग जे जसं एखाद्या समाजाच्या वेगळ्या समस्या नसतात, एकच समस्या असते, एस सी असतील एस टी असतील. अपंगांना प्रत्येक अपंगांच्या बाबतीत वेगवेगळी समस्या आहे हे शासनानं पहिलं समजून घेतलं पाहिजे.
प्र- एक अपंग समस्या वेगळी, दुसरा अपंग समस्या दुसरं, त्याची समस्या वेगळी असणार. हे अपंगांनी हे या जागतिक दिनाच्या निमित्तानं मला या शासनाला सांगायचं आहे, समाजाला सर्वात मोठी गोष्ट सांगायची आहे की समाज या अपंगाच्या दृष्टिकोनातून खूप उदासीन आहे. समाजानं ही उदासीनता सोडली पाहिजे. आपल्या शेजारी असलेला एक अपंग त्याला पुनर्वसित करण्यासाठी समाजानं या गोष्टीमध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे, ही माझी समाजाला पहिली विनंती. Thank you.
Syed Safiya. आज अपंग दिन है और अपंग दिन के दिन बहुत सारी शुभेच्छा देते हैं, लेकिन कुछ भी सुविधा नहीं है। जैसे कि मेरी पढ़ाई हो चुकी दसवीं बारहवीं बी ए सेकंड ईयर, फिर भी अपंग को तीन टक्के आरक्षण भी नहीं है, कोई सुविधा भी नहीं है। इतनी पढ़ाई हो चुकी फिर भी कहते हैं कि अब दो अपंग वालों को जॉब भी नहीं है, तो इतना सारा पढ़ के क्या फ़ायदा। बस यही है कि बहुत सारी समस्या है। मैं इससे पहले मैं मुंबई भी गई, वहाँ पे भी मैंने बहुत सारे इंटरव्यू देने के लिए फॉर्म भरी थी, वहाँ पे इंटरव्यू भी नहीं लिए। और मेरा बी ए सेकंड ईयर भी हो चुका है, M S C I T भी थर्टी फोर्टी सब कुछ कोर्स हो चुके हैं, फिर भी कोई भी सुविधा नहीं है, तीन टक्के आरक्षण भी नहीं है और शिशुवर्त भी नहीं मिलता, फिर भी क्या फ़ायदा इस हिसाब से। बस यही बोलना चाहती हूँ।
Santosh Waikos, Parbhani live dot com.